श्री स्वामी समर्थ. मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी इथे घरच्या घरी धूप बनवलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने बनवलं, कोणकोणतं साहित्य यामध्ये टाकलेलं आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच इतर शेअर करा. तर जे आपण रोज देवांना फुले वाहतो तर ते फेकून न देता अशा पद्धतीने मी सुकवून घेतलेले आहेत. जास्त क्वांटिटीमध्ये जेव्हा पाकळ्या साठतात तर त्यानंतर मी इथे धूप बनवलेला आहे त्याच्यापासून. तर इथे मी साधारण 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, 2 चमचे हळद, कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा वाटी गव्हाचं पीठ. आता या पाकळ्या सगळ्या व्यवस्थितपणे उन्हामध्ये छान अशा सुकलेल्या आहेत, त्यामुळे त्याची पावडर देखील व्यवस्थित होते. तर मिक्सरमध्ये थोडं थोडं आपल्याला ते बारीक करायचं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने सगळी पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे याच पद्धतीने. आता सर्व पाकळ्या मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतल्या आणि त्यानंतर आता जे आपण यामध्ये कापूर टाकणार आहोत तर तो देखील मी इथे फक्त हाताने क्रश करून घेतलेला आहे. यामध्ये सर्व हळद आणि पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. घरामध्ये खूप छान असा याचा सुगंध दरवळतो. अगदी घरामध्ये मच्छर, त्यानंतर माशा वगैरे जे काही असतील तर ते देखील यांचं प्रमाण कमी होतं यामुळे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला पूर्णपणे मिक्स करायचं आणि साधारण थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण व्यवस्थितपणे पिठाचं कोटिंग जोपर्यंत म्हणजे बाइंडिंग होत नाही तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीने किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने छान असा शेप देऊ शकता. मी अशा पद्धतीने या कॅन्डलचा असा शेप दिलेला आहे या धूपला. तर सर्व अशा पद्धतीने धूप मी तयार करून घेतलेले आहेत आणि साधारण एक 4 ते 5 दिवस छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये त्याला सुकवून घेतलेले आहेत आणि एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे. तर याचा खूप छान असा फायदा होतो. पूर्ण यामध्ये जे काही आपण साहित्य वापरलेलं आहे त्याचा सुगंध आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होतो. आपल्या घरामध्ये छान सुगंध त्याचा दरवळतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तो.